मावळ रायगडमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचाराला लागले असून मावळ रायगडचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणणार असल्याचं रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र घरत यांनी शेलघर येथे मावळ रायगड लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बैठकीच्या वेळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे मिलिंद पाडगावकर, धनराज मुंगाजी, डॉक्टर मनीष पाटील, विनोद म्हात्रे, रायगड जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्षा श्रद्धा ठाकूर, कामगार नेते वैभव पाटील, किरीट पाटील आदी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून रायगडमध्ये अनंत गीते उमेदवार आहेत आणि मावळमध्ये संजोगजी वाघेरे आहेत. दोघांच्या प्रचाराला आम्ही लागलो आहोत. मध्ये इन बिटवीन ज्या आमच्या सीट संदर्भात वाटाघाटी चालू होत्या, भिवंडी, सांगली या ज्या अडचणी होत्या त्या आता सगळ्यावर पडदा पडलेला आहे आणि रायगड काँग्रेस ही दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या माध्यमातून कामाला लागले सांगण्याचा.
भाजपने मुद्दा उचलला की 400 के पार, हे त्यांनी तर स्लोगनच केलेलं आहे, काय सांगणार?
400 पार असतं तर त्यांनी कशाला शिवसेना तोडली असती, कशाला राष्ट्रवादी तोडली असती, कशाला काँग्रेसवाल्यांना अशोकरावांना घेतले असते? त्यांची सोबला मोदीचं कार्ड संपलेलं आहे, राम मंदिराचा मुद्दा चालत नाही आहे, महागाईचा भस्मासूर एवढा मोठा झाला आहे, बेरोजगारीचा भस्मासूर एवढा मोठा झाला आहे का आता BJP 150च्या आतमध्ये राहते. 400 पारचं नाटक जे आहे ते त्यांचं नौटंकी संपलेले आहे आणि मोदी यावेळेला सत्तेतून जात आहे, म्हणून त्यांनी तो 400 पारचा खोटा ते आव आणतात नुसतं, ते 29ला बोलतात, ते राहतच नाही तर, आणि ते सगळे जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर येतात. तर त्यांना पंतप्रधान केल्यानंतर काय नुकसान झालं हे जनतेने 10 वर्षामध्ये भोगलेलं आहे. 400 रुपयाचा सिलेंडर 1100 रुपयावर गेला, ज्याच्या मध्यम बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण झाली आहे. या देशातला अल्पसंख्याक तो मुसलमान असू द्या, पारशी असू द्या, शीख असू, तो सर्व घाबरलेला आहे. आणि म्हणून या देशाचे स्वातंत्र्य होतं मिळालं होतं, ही लोकशाही का स्थापन करण्यात आली, का या संविधानानं अधिकार सगळ्यांना बरोबर आहे, तो संविधानच काढून टाकण्याचा प्रयत्न आहे. पण जनता त्याच्यामध्ये फार आता नाराज आहे आणि निश्चितपणे त्यांच्या विरोधात हे सर्व मतदान होणार. आणि म्हणून मोदी सत्तेत नाही, मोदींना हकला अशीच सगळ्यांची भूमिका आहे. आणि तुम्ही पाहताय तुमच्या मनामध्ये पण रोष आहे, कारण महागाई प्रत्येक माणूस त्रस्त झाला. जास्त बोलत नाही, संसदमध्ये संसद ते मिळवतात, ते आपण जास्त भाषणं त्यांची ऐकत नाही, पण ते ग्राउंडवर झिरो आहेत. ज्या पद्धतीनं उरण, पनवेल, खोपोलीमध्ये आपण कर्जतमध्ये औद्योगिकरण झालं आहे, त्याचा जो CSRचा पैसा आहे परराज्यात चालला आहे, आपल्याकडं कुठलाही पैसा येत नाही आहे. सिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात, अनेक हजारो लोकांना नोटीस दिल्या, त्यांना मी स्वतः भेटलो का बा याचा काहीतरी मुख्यमंत्री तुमच्या उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवण्याचा निर्णय झाला होता. आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलं आहे. इथला प्रचंड या 3 मतदारसंघामध्ये बारण्यांच्या विरुद्ध नाराजी आहे, ते झिरो काम केलं आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान होतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.